नमस्कार मित्रांनो, ask insurance व VIVID UDYOG हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी वेगवेगळे व्हिडिओज म्युच्युअल फंडाशी रिलेटेड व विम्याशी रिलेटेड घेऊन येत असतो. आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण एस डब्ल्यू पीच्या माध्यमातून आपण डिफरमेंट पिरियडनंतर एम आय एस म्हणजे monthly income, fix monthly income कसं घ्याल त्याबद्दल आपण माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. आपण सर्व जाणता, म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट जी आहे ती पूर्णपणे बाजार जोखमीच्या अधीन असते. त्यामुळे मिळणारं व्याज जे आहे त्याची कुठलीही गॅरंटी नसते, इव्हन मुद्दलची सुद्धा नसते. तेव्हा आजच्या चार्टमध्ये मी असं म्हणतो आहे की एखाद्या व्यक्तीने पाच लाख रुपये तीन पाच सात दहा बारा पंधरा या वर्षांकरता म्हणजे या वर्षासाठी विलंब इन्व्हेस्टमेंट म्हणजे डिफरमेंट पिरियड इन्व्हेस्टमेंट केली आणि डिफरमेंट पिरियडनंतर तयार होणाऱ्या कॉर्पसमधून जर त्यांनी मंथली इन्कम फिक्स्ड अमाऊंटचा मंथली इन्कम घ्यायला सुरुवात केली तर त्याला साधारण किती पैसे मिळू शकतील आणि त्याच्या फंडाची पंचवीस वर्षानंतर काय व्हॅल्यू असेल ते दाखवणारा हा तक्ता सोबत तुम्हाला दिलेला आहे. यासोबत एक सूचना अशी असेल की जी व्यक्ती अशा पद्धतीचे लमसम इन्व्हेस्टमेंट करते आहे त्या व्यक्तीने स्वतःच्या नावावर पंचवीस लाखाचा एक टर्म INSURANCE जरूर घ्यावा, जेणेकरून डिफरमेंट पिरियडमध्ये म्हणजे पंधरा वर्षाची डिफरमेंट पिरियड असेल तर पंधरा वर्षाच्या डिफरमेंट पिरियडमध्ये त्याचा मृत्यू झाला तर त्याला पंचवीस लाख रुपये त्याच्या वारसाला अतिरिक्त मिळू शकतील आणि डिफरमेंट पिरियडनंतर जे मासिक इन्कम त्यांना मिळणार होतं ते मासिक इन्कम त्यांचं चालू राहू शकेल. फक्त त्या ठिकाणी तुम्हाला माणस जो माणसाने ते इन्व्हेस्टमेंट केले त्याने त्यांचं नाव बदलून त्याच्या वारसाने आपलं नाव तिथे टाकायचं आहे. इथं कुठल्याही प्रकारचं असं म्हणणं नाही. विमा कंपन्या जे डिफरमेंट पिरियडनंतर तुम्हाला एम आय एस म्हणजे मंथली इन्कम देतात त्या कंपन्यांचा नियम असा असतो की इन्व्हेस्टेड अमाऊंट जी आहे ती डिफरमेंट पिरियडनंतर तुम्हाला एक रक्कम त्या अमाऊंटवर बेस करून तुम्हाला दिली जाते व्याजाच्या रूपाने आणि टर्म संपल्यानंतर म्हणजे त्यांची टर्म जनरली तुमच्या मृत्यूनंतरच संपते.
म्हणजे तुमचे पैसे तुमच्या मृत्यूपर्यंत ते अडकून राहतात. इथं आपण फक्त पंचवीस वर्षाचा हिशोब केलेला आहे आणि तुम्ही जर एखादा पाच लाख रुपयाचा लमसम फंड एखाद्या म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्ट केला तर तो तीन पाच सात बारा दहामध्ये जे काही तुमच्या फंडाची तुमच्या पाच लाखाची जी काही अमाऊंट तयार होईल ती जर बारा पंधरा पर्सेंटच्या रेटनी तयार झाली तर ती कशी तयार होईल याच्याबद्दलचा एक चार्ट तुम्हाला सोबत दिलेला आहे. तो बघून तुम्हाला अंदाज येऊ शकेल आणि तुम्ही चांगल्या पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करण्याबद्दल विचार करू शकाल. आज मी स्वतः सिनियर सिटीजन आहे आणि माझं असं म्हणणं आहे की आपल्याकडे बरेचसे सिनियर सिटीजन जे आहेत हे मोठ्या प्रमाणावरती अशा पद्धतीची रिस्क घ्यायला तयार नसतात. त्यांना याच्यामध्ये खूप रिस्क वाटते. तेव्हा माझ्या सर्व सिनियर सिटीजन मित्रांना आग्रहाची विनंती आहे की इथं कुठेही रिस्क नाही आहे आणि तुम्ही जर चांगला बीटा असलेले फंड निवडले तर तुमच्या फंडांची व्होलेटिलिटी किंवा तुमच्या फंडांची अस्थिरता ही कमी होईल आणि तुम्ही चांगल्या पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करू शकाल आणि तुमच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये फार जास्त रिस्कसुद्धा राहणार नाही. म्हणजे रिस्क प्रूफ आणि क्रॅश प्रूफ अशा पद्धतीचा पोर्टफोलिओ तुम्ही तयार करू शकाल. आणि मग त्याचं कसं करायचं त्याच्याबद्दल सविस्तर माहिती तुम्ही आमच्याकडून घेऊ शकता. आम्ही तुम्हाला ती माहितीही प्रोव्हाइड करू. आणि आमची काही पेड ट्रेनिंग्ज असतात ती जर तुम्ही पाहिलीत तर तुम्हाला त्यातूनही बरीचशी आयडिया चांगल्या पद्धतीने येईल. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच की आपल्याला जर एक उत्तम एम आय एस घ्यायची असेल तर तुम्ही या एम आय एससाठी म्युच्युअल फंडामध्ये डिफरमेंट पिरियड लक्षात ठेवून जर लमसम इन्व्हेस्टमेंट केली तर तुम्हाला कशा पद्धतीने रिटर्न्स मिळू शकतील याचा एक एज्युकेशनल तक्ता तयार केलेला आहे. प्रत्यक्षामध्ये काय मिळेल हे बाजार जोखीम ठरवेल, तेव्हा त्याची काही गॅरंटी नाही किंवा माझी अशी काही रिकमेंडेशन नाही की तुम्ही याच पर्टिक्युलर फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. तेव्हा पहा, तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर वारंवार पहा जेणेकरून तुम्हाला व्हिडिओमध्ये काय दिलं आहे ते लक्षात येईल आणि एस डब्ल्यू पीचा चांगल्या पद्धतीने तुम्ही वापर करू शकाल. आणि एक विमा, टर्म विमाही तुम्ही सोबत ठेवा की जेणेकरून जर कोणी डिफरमेंट पिरियड संपण्यापूर्वी किंवा काही पाच दहा वर्ष मंथली इन्कम घेतल्यानंतर कोणाचा मृत्यू झाला तर त्यांना एक मोठी रक्कम लमसम लगेच मिळू शकेल. तेव्हा या पद्धतीने त्याचा विचार करावा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. तेव्हा माझा व्हिडिओ आपण इथपर्यंत बघितलात त्यासाठी धन्यवाद. माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त अशा पद्धतीचे व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.